हे बघा आई, फरसान आणि पप्पानी तो लपवलेला फणस. <laughs> ए गाणं दाव रे.
खाली
पप्पांची कसरत बघा आमच्या काय.
आग लागो.
अरे पिशी तुटल.
दिवसभर कोकम काढून घेऊन आलेलो.
झोडा झोडा झोडा, अजून जोरात.
सर्व गेले ते काय
गुड मॉर्निंग गाईस. आज आलोय आम्ही कोकम काढायला ना. आज दुसरा व्हिडिओ. कोकम पिकलाय काय? पिकलाय पिकलाय. अरे बाबू आता मध्ये टाकता. मस्त आहे. काय लोक आमसूल बोलतात, मला काल कळायला. आमच्याकडे कोकम कसं काय कोकम खाल्लेस ना,
सर्दी आली मला. कोकम एक पण नाही खाल्लंय.
मस्त आहे. मग पोटासाठी चांगला असतो. एक कोकम मस्त खाल्ला तर जेवढे हिरवे आहेत ना तेवढे कापून सुकट टाकणार. एकच कोकम आले मस्त भरून. हे पीक पावसाळ्यामध्ये पिकते, मग काय करतो कापतो, सुकवतो आणि विकतो.
ही घे पण जमवायला ही घे ना.
135 रुपये किलो आहे ह्या वर्षी. आजच सकाळी विकून आलो, 3 किलो झाले. आणि दापोलीत गेलो सकाळी, काजू विकले, 78 किलो झाले. बारीक बी होती ह्या वेळेला. बघूया किती जमवले झाले दाखव.
चांगलं.
1000 रुपये, 10,000.
1000 रुपये. आई सांगते 10,000.
अगं,
खाऊला पैसे झालेत, बस झालं. अरे कोकमाच्या साली टाकू नका, जमवा. काय ते कालवणात टाकायला होतात.
तेच तर.
बांध आई लवकर बांध, चल. आई बांधते बघा.
21.
काय कोकम बिया 122 रुपये, जास्त असतील तर, आणि कमी असतील तर 120.
बिया.
हा बघा पप्पा
ते कुठे आहे?
परत या एक खेप न्यायला.
बघा कसे पाडतात. पाडाव पा.
ठेवा.
हा हे बघ पडले, बघा पडतात.
या.
एका गोणीचे एवढे झाले आणि मग त्या ह्याचे
तिकडे बघा किती जमले खाली पाण्यामध्ये, ते सगळे जमले बघा. 2 गोण्या बांधले आईने आता, ते पेनवून येतात वरती.
जा. तर नाही काढायचं काय ठेवायचं?
मस्त. अण्णांनी, काकेनी, श्रेया आणि बाबू होता हलवे आहे, काय कामाचा नाही बाबू.
ती पिका ठेवायची.
हे आगे.
तुम्ही घ्यायला याल ना ना.
बाबू काम कर, व्हिडिओ मध्ये दिसला बाई काम करताना येड्या.
काय करू?
हे जमवायचं दिसत नाही का, काय करू? हा दे.
टाकायचं काम कर.
कोंगल.
ऐ ग
अरे भाऊ
हे हे हा फडका घ्या.
माझा टॉल त्याला दिला तुम्ही.
हा हा घे, हा घे.
गणपत पांडे
ऐ ग, हे वजन झालं जाम. हे बघ केवढं आहे. मागं अण्णांनी पण मोठी गोणी घेतलं नाही. हे वलं कोणी घ्यायला पाहिजे होतं असं हिरवच्या हिरवं. हे 100 रुपये किलो. च्या मायला सुकवलं थोडे हलके होतात. 135 हे घेतलं असते ना 100नी, 50नी जरी घेतलं 50 किलो, पाचा पाचा 25. मस्त. ऐक
विचारून याचा ओला घेतो काय?
वलं नाही कोण घेत.
चला वरती तिकडे पेनवता आता चढण आहे, शूटिंग करायला भेटणार नाही. हे बघा इथं कुठेतरी खाऊन ठेवला नाही सुकायला. हे बघा काजू, नारळ, अरे गेला बॅलन्स.
आमचे आजू असतात सगळे. मला कुठं सर मारतो खाली.
हा मस्त दुसऱ्यांदा कोकम खाते. हा आंबट.
चला या फरसाण खायला.
फरसाण खायला त्या मायला नुसतं खादीचा बघा.
आमचा फरसान बसलाय.
तुझं नाव पण तेच आहे.
तुझा ना
तुझा
हा एक फुकट्या खायला आता काम काय करत ना.
इथं काय इथं काम काम नको करायला.
काम आत्ताच करून आलोय.
काम आता दगड काम करून आलायस, नुसता खादीला आलायस इथं.
एक गोणी भरली असेल.
बाप रे, एक गोणी भरलीस पण बघाय नको.
काम चोर.
तूच आहेस.
एक कामचोर तिकडे काठी घेऊन उभे
बघ अजून फिरतेला काटे श्रेया. अबा दिंडा बघितला बघ,
अरे त्या काठीचा मारा. आणि हे कामचोर खातायत.
काम करून आलोय.
काम चोरून आलोय ना.
काम करून आलोय. फणस दाखव
तिकडे पप्पा जमा करतात.
अच्छा दगड टोचते.
दादा.
हा
ओय.
मात्र खाल्लं
<laughs>
अरे
हे बघितलं हे गोण्या
श्रेया कधीच्या मध्ये आलेस कामाला नाही व्हिडिओ मध्ये, काम कर दाखव. दहावी बघा, दहावी झाल्यावर मी अशी काम करते. मार्क भेटतील की नाही काय माहित नाही, म्हणून मी इथं काम शिकून घेते.
ही आली मुंबईची पोरगी आली.
हा बोल काहीतरी बोल. एक्सपिरियन्स, एक्झाम कशी झाली?
चांगली झाली.
चांगली झाली.
यंदाचे पेपर सोपं होतं.
पेपर सोपं असून दे, ते मार्का किती येतील त्याच्यावर आहे सोपं
बोर्ड फाडणार आहे ना श्रेया?
ना. बोर्ड फाडणार आहेस शाळेतला का? एवढा कठीण पेपर होता?
बोर्ड येणार
इकडे पिशवीत टाक, इकडे डायरेक्ट ये.
बोर्डावर नाव येणार आहे की नाही? किती भेटतील?
बोर्डच फाडणार आहे ती.
90. हा प्रिलियमला किती आलेले?
तर नाही सांगितलं आणि
तुला माहित असेल ना किती आले ते?
दाखवला नाही, बंद केलं, सुट्टी भेटली.
आईच्या गावा यांची प्रिलियम.
प्रिलियमचा रिझल्ट हातात देऊन सुट्टी देतात.
आम्हाला गंडवते श्रेया,
आम्ही काय पहिले दिले नाही की.
विचार मम्मीला विचार.
हमका गंडव रही है
हा एक रगडतोय नुसता
तो त्याचा आला रेडा डुक्कर.
तर खातोय.
ए त्या आईला काम कमी आणि खायला जास्त आहे.
काम करून आलोय.
जा अंगास पण लागत नाही तो खाताय तो.
हा.
विचार आईला, काम करून आलोय.
काय दगडाचं काम केलंय?
ए आई, आई काम नाही करत होत.
नव्हतं करत बरोबर, काम नाही करत होतो, नुसता खात होतो.
सर्व नदी साफ केला बघ, नदी साफ केला.
नदी साफ केली आहे.
ती पण घाण कसली करून आलायस पण नदी लाल लाल.
कोकणीवर हात चढलेला.
वर चढायचा ना जरा चार काढायला.
चढव.
चढ त्या आईला चढ इथं जा असा.
एकदा आहे ना, एकदा बाबा आम्ही गेलो कोकणीवर ना, आणि असे ते धानकलीच्या भेंड कोकणी अशी लांब लचक अशी एवढी मोठी. अरे त्याच्यावर गटली खाली आली पप्पा आजोबाची. काय झालं ते कुठं गेलं काय माहिती, फुटला असा. काय हो, हालत खराब. नशीब वाचले.
बाज होते कोकम, चला घरी.
आजोबा पडलेले. इकडे सत्य गौरव मग.
फायनली सगळे कोकम झाले बघा, गोण्या बांधल्यात. कुठे गेल्या? 2 वरती, 4 वरती, 6 झाल्या. 2 इथे. मस्त हा झबझब आहे, सॉरी धबधब आहे, झबझब. हा देतो बाप्पा. वरनं बाटली टाकलं खाली. ठीक आहे बाप्पा. हा काय करत करामत? फायनली झाले सगळं. हा काय होतेस? एक गोणी उचलून घेऊ थांबा.
खाली
पप्पांची कसरत बघा आमच्या काय.
आग लागो.
आता पिशी तुटल.
अहो मी भांडणार नाही हो. ते काढताना बरं नाकी ना हो तो अरे
आ तसाच आहे ना. पप्पा एकाचे दोन करतायत.
आणि का असं केलं कळायला असेल तुम्हाला, कुणाला दिसायला नको. कोकम कोणी मागू नका, कारण कच्चेच काढले हो मी, पिकलेले नाही. पिकायला ही कोकम पावसात येते. ऍड्रेस लिहून घ्या, पारंब्याच्या खाली. पिकलेले आठवले थोडे अर्धे कोकमीवर, बाकी सगळे घेतले. बघा केवढी मोठी गोणी आहे बघा. वर जाईपर्यंत हालत खराब होणार आहे. चला एवढाच व्हिडिओ थांबवतो, मग वर जातो आणि जेव्हा कापायला घेऊ ना, अरे बापरे, तेव्हा तुम्हाला दाखवतो एकदा. आणि मग नंतर एंड, आणि मग मुंबई. तिकडून HR बोंबलताय, अरे तुला 2 दिवस सुट्टी दिली, कितना दिन रह गया चिवडा. Thank you, 2 दिवस दिली, मी 4 दिवस राहिलो. हो मग अशी असंच घेऊन आलो चढणीवर ना, तिथे गोणी ते बघा दिसते, तिथं पेनवलं 2 गोण्या आणि अजून एक राऊंड, 6 7 8 गोण्या झाल्या. राऊंड फिगर 6 पकडा मोठ्या गोण्या. चढायला बघ. अरे देवा, तिथं 2 ठेवल्यास, घरी ठेवून परत यायचं खाली.
का जमलास की नाही?
अरे दमलो ना रे.
मजा केलीस. हा.
कोकम आणून झाले हो, आज किती झाले बघा, एवढे सगळे.
कापायची सुरुवात झाली.
कापायची सुरुवात केली. आता रात्रभर आम्ही फिरून आलो, आता
दोन पिशव्या आम्ही
एक असलेच
कापायला घेणार.
टाकल्या वर.
बघा कुठली बघा.
तेव्हा कसे कापतात बघा.
हो अरे इकडे पहिले इथे दाखव. बोल. दोन पिशव्या गोंद्याच्या आईसनी कापला.
कापला तिथे ते एकच पिशवी दिसते.
अरे बोल.
काय कौलावर बघ जा.
हा बाय माझे कौलावर गोंदेचाळीस बोलते.
हा,
हे बघा कौलावरती घातलं नाही.
दादा तुला दाखव हा.
अरे रे कौलं भरली, पाऊस आला की मजा येणार.
दिवसभर कोकम काढून घेऊन आलेलो, ते आता काम करायला बसलाय दाखवायला.
ए दाखवायला काय, तिकडे दाखव, तिकडे दाखव.
जास्त मेहनत गोंद्याच्या आईसनी केलं ना कापायची. काय पोरीला काय जाऊन मॅक्सी बसेल तिचे ते.
ए चप.
काय नाही असं.
आणि हा व्हिडिओ फक्त दाखवायला बसलाय.
त्या दाखवायला बसलोय, एवढे केलेत पण दाखवायला बसलोय.
आईनी पण केले.
तुम्ही करा जरा.
काय ए, काय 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 एवढं केलंस तू, आता बसले.
मग आता बसलोय पण करीन मी एवढं सगळं. आता बसलोय तरी.
नाईट मार, नाईट मार, नाईट.
आता तो रात्र एवढे एवढे बाकी राहिले, तो रात्रभर करेल जेवल्यानंतर.
हा मग त्या मायला ऐकतोय का मी आहे ना?
एकटा कापणार आहे तो,
आम्ही झोपणार आहोत.
आम्ही झोपणार, हा कापेल रात्रभर.
ए त्यांना सांग, मेन सांगा यार तुम्ही, कॉमेडी नको. त्यांना सांग मेन की हे आणले हो की मग असे कापतो आणि मग कौलावर जसे मगाशी दाखवले सुकट टाकलेले आणि तसे सुकट टाकायचे.
हे कोकम कच्चे कोकम आहेत, ते दोन भाग करायचे असतात, नंतर सुकवायचे.
हा आणि मग विकायचे.
सुकवल्यानंतर मग त्याचे त्यांना एकदा त्या आपल्या पिकलेल्या कोकमांचा रस फोड लावून मग ते परत सुकवायचे. नंतर मग सुकवून झाल्यानंतर ते विकायचे. मग ते गुजराती लोक वापरतात.
बग्गी कापशील तर हात कापशील हा?
चला हा व्हिडिओ इकडं संपूया. कोकम काय करायचं माहिती आहे ना तुम्हाला, पडलं ना? हे बघा पिकलेल्या कोकमांची कढी बनवायची, आमसूल काय काय बोलतात, मला कालच कळालं.
कढी करायची,
एक मला फोन आला, बोलतात आमसूल घेऊन ये. मी म्हणलं आंबे नाही बोललो आमच्याकडे. नंतर बोलतात कोकम. मी म्हणलं कोकम, हा बोललो मग का आंबे ह्याच्यामध्ये ते कशा कालवणामध्ये टाकतात ना, मच्छी बनवली तर त्याच्यामध्ये हे कोकम, सुकलेले कोकम उपयोगाला येतात.
आमसूल. ठीक आहे, चला आता आम्ही चाललो जेवायला.
गुड नाईट.
तुम्ही पण या जेवायला.
आता आम्ही चाललो जेवायला, तुम्ही पण या सर्वांनी जेवायला.
हे इथं फुलं
Bye bye tata.
तुम्ही हे कोकम बघितल्या नसाल.
ए कुत्रा कुठे गेला?
आमच्या कुत्र्याला जेवायचा टायमिंग झालाय.
कुत्रा मासणार तिथे नको घालू त्या कुत्र्याला, बाहेर घालतो खाईल.
ही आमची काकी लेफ्टी.
यो यो.
तो व्हिडिओ तो यू बंद कर.